नमस्कार, आज आपण बनवणार आहे ब्रेड रोल. तर हे पा हे ओव्याचे पानं आहेत, पुदिना आहे, त्याच्यामध्ये कढीपत्ता पण घेतलेला आहे. हे सर्व माझ्या गार्डनमधलं आहे. हं, मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर. कोथिंबीर कवळी असल्यामुळे त्याचे देठं पण घेतलेले आहेत. हे सर्व आपल्याला वाटून घ्यायचे. बटाटे उकडून सोलून ठेवलेले आहेत आणि त्यामध्ये आपल्याला थंड बटाटे झाल्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं आहे, मिरची टाकायची आहे, कोथिंबीर टाकायची आहे, हळद टाकायची आहे चवीपुरतं. जर तुम्हाला थोडंसं आंबट आवडत असेल तर आमसूल पावडर टाकले तरी चालेल. जिरे टाका, थोडीशी कोथिंबीर कट करून टाका आणि <clears throat> कांदा आवडत असेल तर बारीक कट करून कांदा टाका, आवडत नसेल तर नका टाकू, काही कंपल्सरी नाही. ही रेसिपी कुठलीही बघितलेली नाही, मी माझी स्वतःची बनवलेली आहे त्यामुळे. आणि मी ही मिरची लसूण वाटलेलं आहे, तर ह्याची एक ते दीड चमचा त्याची पेस्ट टाका आणि सर्व मिक्स करून घ्या. आता हे उरलेली मिरची आणि लसूणमध्ये कोथिंबीर, ओव्याचे पानं, कढीपत्ता आणि पुदिना हे टाकलेलं आहे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकू आणि थोडेसे आपण शेंगदाणे पण टाकू. आणि कैरी जर तुमच्याकडे असेल तर कैरी टाका, कारण कैरीनी खूप टेस्ट येते. आणि कैरीचा सीझन नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. आणि कैरी नसेल तर तुम्ही एक लिंबू पिळला तरी चालतं. ह्याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे टाका, जे मी भाजून ठेवलेले होते तेच शेंगदाणे मी टाकलेले आहेत. हे सर्व एकत्र करून, आणि लसूण आपण अगोदर मिरचीमध्ये टाकलेले त्याच्यामुळे परत आपण लसूण टाकलेला नाही आहे. आणि ब्रेड रोलसाठी आपण जे ब्रेडचे काट कट केलेले आहेत ना ते तसेच ठेवायचे, आपल्याला फेकायचे नाही आहे. ही आपण चटणी केली, ते ब्रेड रोलचे जे काट आहेत ना ते आपण या चटणीमध्ये टाकून मिक्सरमध्ये आपण याला बारीक वाटलेलं आहे. हे आहे रवा, त्याच्यामध्ये थोडंसं मिरची टाकलेली आहे, मीठ टाकलेलं आहे आणि हे मिक्स करायचे आपल्याला. हे ब्रेड रोलच्या वरती कोटिंगसाठी पाहिजे, ठीक आहे. जर कोणी नॉनव्हेज खात असेल तर ते आपण पॉपलेट फ्रायला करतो ना त्या पद्धतीने. आणि ब्रेडचे सर्व काट कट करून घेतलेले. कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवायचे. तुम्ही शालो फ्राय पण करू शकता, डीप फ्राय पण करू शकता. पाण्यामध्ये थोडंसं ब्रेडची स्लाईड टाकून ती पाणी सर्व दोन्ही हाताने स्प्रे करून पाणी काढून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये बटाट्याची जी आपण चटणी बनवलेली आहे ती टाकायची आहे आणि त्याचा रोल करून घ्यायचे. व्यवस्थित सर्व पॅक करून घ्यायचे, म्हणजे तळते वेळेस ती चटणी बाहेर येणार नाही.
आणि ह्याच्यावरती कुणी बेसन पण लावतं, पण मला ते बेसन आवडत नाही म्हणून मी हे रवा लावलेला आहे. ह्याला रव्याची कोटिंग करायची. रव्याची कोटिंग करून तेल गरम झालेलं आहे का बघून त्यामध्ये हे आपल्याला कढाईमध्ये हळूच सोडायचे. चटके बसून घेऊ नका, हळू सोडा म्हणजे. आणि गॅस मध्यम ठेवा आणि गरम चालू द्या. हळूहळू हळूहळू तळायचे आपल्याला. झाऱ्याने थोडं थोडं तेल टाकायचे. बघा कसे झालेत ब्रेड रोल आणि चटणी. वा वा, सुंदर झालेत, सुंदर है ना काजू, सुंदर सुंदर झालेले आहेत ब्रेड रोल. आमच्या घरी सर्वांना आवडला असेल शेअर करा, लाईक करा, कमेंट करा.